गेला का इकडे येत नाही, इकडे गेला तर तिकडे जात नाही, अशी गंमत आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील. मित्र, बोलण्यासारखं खूप आहे. जाता जाता एक मुद्दा सांगतो. आमचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब यांनी काश्मीर पासून, कन्याकुमारी पासून ते काश्मीर पर्यंत चार हजार किलोमीटरची पायी पदयात्रा केली. त्याचबरोबर मणिपूर पासून ते मुंबई पर्यंतही पदयात्रा काढली. या दोन्ही यात्रे का काढली? पहिल्यांदा बायती साहेब आम्हाला असं वाटलं की चला ठीक आहे, फेरफटका मारायला काढली असेल, पण ते नेते खरंच त्यांचा त्याग त्या गांधी परिवाराचा आपल्याला मान्यच केला पाहिजे. का तर पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी अडीच हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी या देशाला दान केली त्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये. त्याचबरोबर स्वतःचं बलिदान देणारे आदरणीय स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वतःचं बलिदान देणारे स्वर्गीय राजीव गांधी, आणि आता राहुलजी त्यांचा मुलगा आज पायपीट करतोय. आणि कायसाठी पायपीट केली? मला पण कळलं पाहिजे रेल्वे स्टेशनच्या हमालाच्या डोक्यावर किती वजन आहे, मला पण कळलं पाहिजे हातगाडी ओढणाऱ्याला काय त्रास आहे, मलाही कळलं पाहिजे मोटरसायकलचा मेकॅनिक काय काम करतो, मलाही कळलं पाहिजे ट्रॅक्टर ट्रकचा ड्रायव्हर कसा राहतो. या सगळ्या बाबी त्या माणसाने जाणून घेतल्या. ज्या वेळेला बॅरिस्टर होऊन महात्मा गांधी इथं आले त्यावेळेला त्यांना जेव्हा देश पाहायचा होता तेव्हा त्यांनी रेल्वेमधून प्रवास केला. त्याच्या पुढे जाऊन हा गांधी निघाला, त्यांनी पायी जाऊन आपल्या या देशाचा अभ्यास केला आणि सगळ्या लोकांना विचारलं. मग ते आदिवासी असतील, मग ते दलित असतील, ते पीडित असतील, मुस्लिम असतील, जनरल असतील, सगळ्या समाज बांधवाशी संपर्क साधला आणि विचारलं काय तुम्हाला हवंय ते मला सांगा. जसं आपलं सरकार येईल तसं आपण काही ना काही देण्याचा सातत्याने प्रयत्न करू. ही भूमिका राहुल गांधी साहेबांनी घेतली आणि त्या भूमिकेला फक्त भारतीय जनता पक्ष सोडून सगळ्यांनी उभा पाठिंबा दिला. त्या भारत जोडो यात्रेला, दुसऱ्या न्याय यात्रेला. हे फार मोठं काम राहुल गांधींनी आपल्या समोर उभं केलंय. मित्र, ते आम्ही बोलायला कमी पडतो असं म्हणलं तर वावगं होऊ नये. फार मोठा त्याग आहे, इतकं सोपं काम नाहीये. या त्यागाला आणि समर्पणाला खऱ्या अर्थाने सलाम आहे. नाही ते महाराजातल्या घरातली माणसं आहे, एसी मध्ये बसणारी माणसं आहे, फोर व्हीलर मध्ये फिरणारी माणसं आहे, यांना काय करायचं पायी पदयात्रा? आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एवढी माहिती घेतल्यावर आज जाहीरनामा तयार केला पक्षाचा आणि सांगितलं, जी महिला भगिनी आमची पुरुषाला पटकन दवाखान्यात घेऊन जाते पण स्वतः आजारी पडली तर म्हणते सध्या मेडिकलहून गोळी घेऊन ये. अशा महिलेच्या, गरीब महिलेच्या खात्यावर एक लाख रुपये वर्षाला टाकणार दरवर्षी. हा जाहीरनामा महिलांच्या बाबतीत काढला. शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे हा जाहीरनामा राहुल गांधी साहेबांनी काढला. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी कायदा करण्याची भूमिका राहुल गांधींनी या जाहीरनाम्यामध्ये घेतली.
श्रमशक्तीला न्याय द्यायची भूमिका घेतली, जे काम कॉम्रेड बायती साहेब सातत्याने त्याच्यावर काम करतात. मग ते सगळे जेवढी श्रमशक्तीवर काम करणारी माणसं आहे त्यांच्यासाठी सुद्धा काय आपल्याला करता येईल त्या पद्धतीची भूमिका घेण्याचं काम केलंय. आणि त्याचबरोबर शेतकरी जो माल खरेदी करतो, खत, बियाणं, औषधं, ट्रॅक्टर, अवजार, वखर, नांगर, मोगडा या सगळ्यावरचा जीएसटी हटवण्याचं काम राहुल गांधी साहेबांनी हाती घेतलेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील. आणि सगळ्यात महत्वाचा जाता जाता प्रश्न आहे, सध्या सगळेच जण आरक्षणाच्या बाबतीत मला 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 करायला लागले आणि आरक्षणाच्या बाबतीत सगळ्यांनाच वाटतं मला माझ्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणून अशा वेळेला सगळ्यांनाच आरक्षण मिळावं याच्याकरता सगळ्यात सोपा उपाय काढला तो म्हणजे जातनिहाय जनगणना करायची, जी समाजाला आरक्षण देण्याची भूमिका राहुल गांधी साहेबांनी मांडलेली आहे. म्हणजे या अशा पद्धतीचा जाहीरनामा, अशा पद्धतीचा गॅरंटी कार्ड आज आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतोय. मी या ठिकाणी विनंती करेल की आपल्यातले एक जण मावशीला आणा त्या इकडं, मावशी मावशी एक मावशी या इकडं, मावशी या मावशी, अरे एक मावशी इकडं आणा, अनिलराव आयो काळे साहेब, एक आजीला इकडं आणा ना, आजी इकडे या, एकच मिनिट घेतो तुमचा. नाव काय?
तुम्ही इथं पुढ- पुढचे.
वर या, वर घ्या आजीला. लिहा सुशीलाबाई लोखंडे. या मावशी आहे सुशीलाबाई लोखंडे, आम्ही त्यांना हे गॅरंटी कार्ड देतोय, त्याच्यावर स्लिप भरून घेतोय त्यांच्या नावाची, आणि ती स्लिप आमच्याकडे राहील आणि ते कार्ड त्यांच्याकडे देईल. ज्या वेळेला सरकार येईल त्यावेळेला आजी हे कार्ड घेऊन येतील आणि सांगतील, भाऊ तू आम्हाला असा बोलला होता, चल दे माझ्या पदरात टाक. हे कार्ड राहुल गांधी साहेबांनी आम्हाला यांना द्यायला सांगितलंय. असे हे कार्ड सरसकट सगळ्या मतदाराला प्रत्येक घरटात नेऊन द्यायचं आहे. आणि म्हणून आपण आज हे कार्ड आमचे आपले नेते राजूभाऊ राठोड इकडून या, राजूभाऊ राठोड यांच्या आणि राम बायती साहेबाच्या हस्ते आणि पवार साहेबाच्या हस्ते मी मावशीला देऊ इच्छितो. मावशी, आपण हे कार्ड घरी न्या, आपल्या घरच्याला, मुलांना, नातवाला सगळ्याला सांगा की मला हे कार्ड दिलंय आणि भविष्यात हे सगळं राहुल गांधी साहेब आम्हाला देणार आहे. या पद्धतीची भूमिका आपण येणाऱ्या काळात राबूया. परत एकदा बसा मावशी, आता बसा, हा बस, अरे दोन मिनिट थांबले, ए राजा, ओ राजा. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट, बसा बसा, जाता जाता एकच विनंती करतो, बसा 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 बसा.
जाता जाता एकच विनंती करतो की आपली जी मशीन आहे ना मशीन, त्याच्यावरची एक लढाईत आपण जिंकलो. आपलं नाव नंबर एक वर आहे, मशीनवर नाव नंबर एक वर आलंय. आता बटन नंबर एक दाबलं की आपलं काम जमलं. अशा पद्धतीची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आणि ते मशीन मी डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे निशाणी पंजा, त्याच्या समोरचं बटन दाबायचं आहे. आपला नंबर एक वर नाव आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सगळे सोयगावकर, सोयगाव तालुक्यातली सगळे नागरिक, माझी आपल्याला नम्रतेची विनंती राहील की पुन्हा एकदा एकदा काळेंना संधी लोकसभेवर जाण्याची द्या, अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.